यानंतर ज्या कवीला मी इथं बोलवणार आहे त्या कवीचं नाव मला फार आवडतं, कारण त्याचं आणि माझं एकच नाव आहे. या काळामध्ये अक्षर अक्षर तुझेच आहे हा कवितेचा फार मोठा सुंदर असा कार्यक्रम महाराष्ट्रभर हाऊसफुल होतोय आणि त्यातला अविभाज्य घटक असणारा मूळचा छत्रपती संभाजीनगरचा, परंतु पुणे येथे ज्ञानप्रबोधिनी या संकुलामध्ये शिक्षक म्हणून आपली भूमिका किंवा नोकरी करणारा अविनाश काठवटे या माझ्या मित्राला मी आपणा सर्वांच्या जोरदार टाळ्यात की ऐन रस्त्याच्या मधोमध एक खड्डा पाहिजे, ऐन रस्त्याच्या मधोमध एक खड्डा पाहिजे, अन्यथा केव्हा तरी रस्ता चुकला पाहिजे. ऐन रस्त्याच्या मधोमध एक खड्डा पाहिजे, अन्यथा केव्हा तरी रस्ताच चुकला पाहिजे. धर्म कळला मात्र त्याचे आचरण कळले कुठे, धर्म कळला मात्र त्याचे आचरण कळले कुठे, हा असा अंतो तसा, हा भेद मिटला पाहिजे, हा भेद मिटला पाहिजे. अविनाश.
खरं तर म्हणजे माझ्या वयाचा विचार करता अजूनही बरेच लोक विचारतात की तुला कवितेनं काय दिलं किंवा कवितेतून तुला काय मिळालं. कवितेनं मला माझं गाव दिलं आणि माझ्या गावातली माणसं दिली. सांगायला हरकत नाही, म्हणजे तसं आता जन्म माझा छत्रपती संभाजीनगरचा, पण मी इथला माजलगावचाच आहे मूळचा. ही लोकं मला कवितेनं माझी परत आणून दिली. मागच्या वेळेस माजलगावला कार्यक्रम झाला होता आणि तिथेही मुद्दाम हा शेर मी ऐकवला होता, भले असू दे पुण्याला नोकरी, काय हरकत नाही, ते काढत नाहीत कामावरून, की विसरलाही तुला तो कालचा अविनाश काठवटे, विसरलाही तुला तो कालचा अविनाश काठवटे, बदलला फार आहे आजचा अविनाश काठवटे. तुला भेटू नये केवळ कुणीही आज माझ्या सम, तुला भेटू नये, तुला भेटू नये केवळ कुणीही आज माझ्या सम, बिचाऱ्याचा उगाचच व्हायचा अविनाश काठवटे. पुण्याची तू तुझी शैली तशीही वेगळी होती, पुण्याची तू तुझी शैली तशीही वेगळी होती, तुला पचलाच नसता बीडचा अविनाश काठवटे.
वा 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 वा.
बदलला फार आहे आजचा अविनाश काठवटे. जो बदल आम्हाला अपेक्षित आहे तो फक्त माध्यमांनी दाखवा एवढीच विनंती. जो शेर घेतला की आईनं रस्त्याच्या मधोमध एक खड्डा पाहिजे, आपल्याच गावावरती लिहिला परत की आईनं रस्त्याच्या मधोमध एक खड्डा पाहिजे, अन्यथा केव्हा तरी रस्ताच चुकला पाहिजे. आणि त्याच्यातला शेवटचा शेर असा होता की ती म्हणाली मी दिला असता तुला होकार, पण तुझं तरी आडनाव बरं आहे बाबा, माझं बघ काय हाल आहेत.
नाही नाही, मला कधी कधी श्रीमती भारती म्हणते.
अरे वा वा
बरा कुठं आहे भारतीचा कार्यक्रम म्हणलं की ट्रक न लोक, दिदीच्या जागी दिदा दिसला की नीट रिटर्न.
वा वा वा. हे माझ्या आडनावाचे मी जवळपास मोजले, माझ्या आडनावाचे 16 अपभ्रंश निघालेत. त्याच्यावरून हे लिहिलं होतं की ती म्हणाली मी दिला असता तुला होकार, पण सूट होण्यासारखे सरनेम सुद्धा पाहिजे, अन्यथा केव्हा तरी रस्ताच चुकला पाहिजे. काय सुटे शेर बघा की चित्त थाऱ्यावरनं माझे भावना ओढाळ झाल्या, चित्त थाऱ्यावरनं माझे भावना ओढाळ झाल्या, पाकळ्या आदरी तिच्या काय एवढ्या लढीवाळ झाल्या, लोपल्या नक्षी निशेच्या अंबरी काही दिसेना, लोपल्या नक्षी निशेच्या अंबरी काही दिसेना, ज्या क्षणी माझ्या प्रियेच्या पापण्या आभाळ झाल्या. हो, तुम्हाला लेट झाला शेर. आणि आता त्यांना वगळून हा सगळ्यांसाठी शेर की एकही टाळी ना आली चार ओळींवर कुणाची, मतला आणि एक शेर मिळून चार ओळी झाल्या, मी बघतोय सगळ्यांकडे. की एकही टाळी ना आली चार ओळींवर कुणाची, गुंजन, एकही टाळी ना आली चार ओळींवर कुणाची, केस सावरले तिने आणि मैफिली घायाळ झाल्या.
वा,
तुला लागून होत असं सर.
नाही ह्यांना समजलं ते.
अरे गझल घेतो, एका मागे एक गझल घेतो सलग आणि थांबतो. तू टाळलेस तरीही मज टाळतान आले, तू टाळलेस तरीही मज टाळतान आले, अगदी तुझ्याप्रमाणे मज वागतान आले, अगदी तुझ्याप्रमाणे मज वागतान आले, कारण नसून कुठले गेलीस दूरवर तू, कारण नसून कुठले गेलीस दूरवर तू, नाते मलाच बहुधा सांभाळता न आले. अगदी तुझ्याप्रमाणे मज वागता न आले. गेला दबून इतका इतका आवाज जाणीवांचा, गेला दबून इतका आवाज जाणीवांचा. मी बोलणार होतो पण बोलता न आले. अगदी तुझ्याप्रमाणे मज वागता न आले. चालले जे काही व्हायला नको होते, चालले जे काही व्हायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते, मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. मी विचार परिणामी फारसा न केलेला, मी विचार परिणामी फारसा न केलेला. एवढ्या दिमाखाने गायला नको होते, मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी, ठेवली उधारीवर जिंदगीच मी माझी. श्वास ओंजळीमध्ये द्यायला नको होते, मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. एवढे जवळ आपण का कधी कसे आलो, एवढे जवळ आपण का कधी कसे आलो. हात त्या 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 हात त्या क्षणी हाती घ्यायला नको होते, मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. शपथ एकटा बरा होतो, एकटा जगत होतो, एकटा बरा होतो, एकटा जगत होतो.
वेड माणसांचे छायला नको ते मैफिलीत तू माझ्या यायला नको ते. धन्यवाद.
वा वा वा.
थोड्या काही ओळी ऐकवतो. हा दुरावा की दरी माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी, ही नव्हे अडचण प्रिये ही तर खरी संधी. रात्र जी आहे उभी माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा, पूर्ण करणारी हवी संसार दोघांचा. एक छोटी बाहुली माझ्या तुझ्यामध्ये, ही कुणाची सावली माझ्या तुझ्यामध्ये. पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. पुन्हा तेच अंतर पुन्हा त्याच वाटा, पुन्हा तीच वर्दळ नको वाटते. पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. अजूनही न बाधा उतरली मनाची, अजूनही उतारा मिळेना कुठे. अजूनही न बाधा उतरली मनाची, अजूनही उतारा मिळेना कुठे. पुन्हा तेच डोळे पुन्हा पापण्या त्या, पुन्हा तेच खाजळ नको वाटते. पुन्हा तोच सागर पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बरी वाटते बंद खिडकी हताशा नको ते कुणालाच न्याहाळणे. बरी वाटते बंद खिडकी हताशा नको ते कुणालाच न्याहाळणे.
पुन्हा त्याच केसातली चिंबवली नवी रोज सळसळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला नको संयमी खांब ढासाळणे. बिलगणे नको घट्ट इतके कुणाला नको संयमी खांब ढासाळणे. पुन्हा तोच वारा, पुन्हा तोच पाऊस, पुन्हा तेच वादळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. उणीवा स्वतःच्या स्वीकारून स्वतःला सवय चांगली लावली आज मी. उणीवा स्वतःच्या स्वीकारून स्वतःला सवय चांगली लावली आज मी. पुन्हा तीच सोबत, पुन्हा तोच खांदा, पुन्हा तीच ओंजळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. धन्यवाद.
वाह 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 अविनाश, वाह, क्या बात.